लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी बैठक पार पडली. आमदार bachchu kadu, आनंद अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांनी या बैठकीला उपस्थिती लावली होती. नवनीत राणांच्या उमेदवारीवरून bachchu kadu यांनी नाराजीचा सूर आळवलेला आहे. तर अमरावतीमध्ये राणाच उमेदवार राहिल्यास आम्हाला बंड करावं लागेल असा इशारा या बैठकीनंतर बच्चू कडूंनी दिलाय. राणा लोकसभेला उभ्या राहिल्यास आम्ही देखील उमेदवार उभा करू असंही कडू यांनी या बैठकीनंतर सांगितलं. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, bachchu kadu यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मात्र त्यांची नाराजी काही दूर झाली असल्याचं पाहायला मिळत नाहीये.
प्राजक्ता, आपण जर पाहिलं असेल तर नवनीत राणा यांना अमरावतीमधून भाजपाची उमेदवारी मिळू शकते या कारणामुळे bachchu kadu आणि अडसूळ कुटुंबीय आपल्याला नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. याच नाराजी दूर करण्यासाठी काल मुख्यमंत्र्यांनी वर्षा निवासस्थानी bachchu kadu आणि अडसूळ कुटुंबीय या दोघांनाही बोलवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री bachchu kadu यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, मात्र bachchu kadu ठाम आहेत, नवनीत राणा यांना उमेदवारी द्यायची नाही. जर नवनीत राणा यांना उमेदवारी दिली गेली तर मला महाविकास आघाडीची देखील दारं खुले आहेत. तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ यांनी देखील आपल्याला विरोध केल्याचं पाहायला मिळालं. या दोघांचीही नाराजी मुख्यमंत्र्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपण सध्या युतीमध्ये आहे तर युती धर्म पाळला गेला पाहिजे अशा सूचनांनी आदेश देखील दिल्या. मात्र तरीही bachchu kadu यांनी बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना जर नवनीत राणा उभ्या राहिल्या तर त्या ठिकाणी प्रहार संघटनेचा उमेदवार उभा राहील अशी भूमिका घेताना पाहायला मिळाले.
बरं तुषार, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. नागपूरचे भाजप उमेदवार नितीन गडकरी आणि रामटेकचे शिव रामटेक शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यासह भाजपचे अनेक नेते आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय,
खरं तर आज पहिल्या टप्प्यात होणाऱ्या पाचही लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षामध्ये त्यांच्या उमेदवारी दाखल करण्यावरून जी आहे ती लगबग आहे. मात्र या पाचही लोकसभा क्षेत्रातील सगळ्यात महत्त्वाचा आणि अटीतटीची लढत असणार आहे ते नागपूरमध्ये, कारण नागपूरमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते आणि भाजपचे विकास पुरुष म्हणून ओळख असलेले नितीन गडकरी आज आपला उमेदवारी अर्ज सादर करणार आहेत आणि या उमेदवारी अर्ज सादर करण्याच्या निमित्तानं जे आहे ते भाजपकडून नागपूरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते केलं जाणार आहे. रामटेक लोकसभेसाठी शिवसेनेचे उमेदवार असलेले राजू पारवे देखील नितीन गडकरी यांच्यासोबतच उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री उदय सामंत हे या रोड शोला जे आहे ते उपस्थित राहणार आहे. नागपूरच्या संविधान चौकातून साधारणतः दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केल्यानंतर एक रोड शो काढण्यात येणार आहे.
ओ
हा रोड शो आकाशवाणी चौकापर्यंत असेल आणि तिथून उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात जो आहे तो दाखल केला जाईल. खरं तर निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरतानाचा जो रोड शो असतो त्याचा एक इम्पॅक्ट मतदारांवर पडत असतो. एक या शक्ती प्रदर्शनाचा इम्पॅक्ट मतदारांवर असतो, त्यावरून उमेदवाराची ताकद जी आहे ती लक्षात येते. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते आपलं शक्ती प्रदर्शन करण्यावर भर देत असतात. मात्र भाजपकडून जे आहे ते या शक्ती प्रदर्शनाचं मेगा नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. भाजपचे सर्व वरिष्ठ नेते या रोड शोला उपस्थित राहणार.
बरं, निश्चितच एक प्रकारे महायुतीचं आज जोरदार शक्ती प्रदर्शन नागपुरात पाहायला मिळणार आहे. आणि धन्यवाद उदय, वेळोवेळी अपडेट घेत राहू. नाशिकच्या जागेवर महायुतीकडून छगन भुजबळांचं नाव आल्याची सूत्रांची माहिती आहे. दिल्लीतील बैठकीत भुजबळांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. तर साताऱ्याची राष्ट्रवादीची जागा उदयनराजेंसाठी भाजपला दिल्याची माहिती आहे. नाशिकमधील शिवसेनेची जागा राष्ट्रवादीला दिल्याचं सूत्रांकडून कळतंय आणि त्यामुळे सातारा आणि नाशिकची अदलाबदली झाल्याचं बोललं जातंय. महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत जोर बैठका सुरू असून काही जागांवर वाद असल्याची माहिती मिळते. त्यातच नाशिकमध्ये मुख्यमंत्री शिंदेंचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे आणि हेमंत गोडसे यांना परस्पर उमेदवारी जाहीर केल्यानं वाद निर्माण झाला. यावर मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतला होता. त्यानंतर भुजबळांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलं. आता नाशिक लोकसभेसाठी छगन भुजबळ स्वतः मैदानात उतरणार असल्याच्या चर्चा रंगल्या, कारण सोमवारपासून छगन भुजबळांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. अशात आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून छगन भुजबळांसह समीर भुजबळांच्या नावाची चाचपणी सुरू असल्याची माहिती मिळते. महायुतीमध्ये राष्ट्रवादीनं साताऱ्यातील जागेवरील दावा सोडला असून त्या बदल्यात राष्ट्रवादीला नाशिकची जागा मिळण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये आधीच भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच आहे. त्यात आता भुजबळांच्या एंट्रीनं नवा ट्विस्ट आल्याचं बोललं जात आहे.
आपल्या पक्षाला ही जागा मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागतो. त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात, तिन्ही बाजूचे लोक प्रयत्न करतात, त्यामुळे ते चालू आहे. त्याच्यात भांडण आहे असं म्हणायचं काय कारण आहे? मतप्रदर्शन करणं याला भांडण कसं काय म्हणता येईल?
पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. गेले चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अशा वेळेला भुजबळ साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करत असतील तर तो त्यांचा निश्चितपणाने अधिकार त्या ठिकाणी आहे. महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी बसून या संदर्भातला सुद्धा निर्णय एक दोन दिवसामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी घेतील.
साताऱ्यातून उदयनराजे भोसलेंबाबत महायुतीचं ठरल्याची माहिती समोर येत आहे, कारण खासदार उदयनराजे भोसले यांच्या स्वागताच्या पोस्टर्सवर अधिकृत उमेदवारीसह कमळाचं चिन्ह पाहायला मिळतंय. त्यामुळे उदयनराजे यांनाच तिकीट मिळाल्याची साताऱ्यामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उदयनराजे यांच्या दिल्लीवारीनंतर प्रथमच ते साताऱ्यामध्ये येत आहे आणि यामुळे उदयनराजे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत करण्याचा बेत आखलाय. दरम्यान साताऱ्याच्या जागेसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी आग्रही होती, मात्र आता या पोस्टरमुळे अजित पवारांनी साताऱ्यावरचा दावा सोडलाय का असा सवाल विचारला जातोय. प्रकाश आंबेडकरांची आज अकोल्यामध्ये पत्रकार परिषद होणार आहे आणि यावेळी ते लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपली पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर राहणार की स्वतंत्र लढणार यावर आजच्या पत्रकार परिषदेतून शिक्कामोर्तब होणार आहे. दरम्यान वंचित सोबत आमचा संवाद कायम असल्याचं sanjay raut यांनी म्हटलंय. तर लोकशाही वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत येईल असं जितेंद्र आव्हाड म्हटले. प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी आता काँग्रेसनं पुढाकार घेतलाय. आंबेडकरांना काँग्रेसच्या कोट्यातून दोन जागा देण्याची तयारी काँग्रेसनं दाखवली आहे. तसा प्रस्ताव काँग्रेसनं महाविकास आघाडीतील घटक पक्षांना दिलाय. पाहूया.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दिलेला अल्टिमेटम संपत आल्यामुळे आता महाविकास आघाडीतील हालचालींना वेग आलाय. खरं तर महाविकास आघाडीनं वंचितला लोकसभेच्या चार जागांचा प्रस्ताव दिला होता, पण प्रकाश आंबेडकरांनी तो प्रस्ताव फेटाळून लावला. तसंच काँग्रेसला सात जागांवर बिनशर्त पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली होती. त्यामुळे वंचित आणि महाविकास आघाडीतील वाटाघाटीला खीळ बसली होती, पण ही कोंडी फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मविआ वंचित वाटाघाटीला वेग येण्याची शक्यता आहे. काँग्रेसनं महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाला एक प्रस्ताव दिला आहे.
काँग्रेस पक्षाने ऑलरेडी जो अलायन्समधला जो विषय होता, काँग्रेस पक्षाने ऑलरेडी पुढाकार घेऊन पवार साहेबांना उद्धव ठाकरे साहेबांकडे प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या पद्धतीची एक तयारी व्हावी आणि सगळं अलायन्स सोबत राहावं अशी इच्छा काँग्रेस पक्षाची आहे.
पण जर सहा जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीने दिला तर तो काँग्रेसला मान्य असेल का?
बिलकुल मान्य.
काँग्रेसनं एक पाऊल मागे घेत आपल्या कोट्यातून वंचितला लोकसभेच्या दोन जागा देण्याची तयारी दर्शवली आहे. तसंच उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी आपल्या पक्षाच्या कोट्यातून प्रत्येकी दोन जागा वंचितला द्याव्यात असा प्रस्ताव दिला आहे.
युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हेवे दावे हे आम्ही येऊ दिले नाही. पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीकडे सहा जागांची मागणी केली होती. त्या मागणीला काँग्रेसनं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. वंचितनं महाविकास आघाडीसोबत राहावं याकरता काँग्रेसनंच एक पाऊल पुढे टाकलंय.
नेमकं वंचित बरोबर तुमचं काय कुठं घोडा अडलेला आहे? कारण ठाकरे गटासोबतची युती त्यांनी आधीच तोडल्याचं जाहीर केलेलं आहे.
नाही, काही नाही, आम्ही अपेक्षा करतो आहोत की त्यांनी बरोबरच राहिलं पाहिजे. आज बातमी आहे की माननीय उद्धवजी आणि माननीय पवारसाहेब एकत्र बसतायत, तिथे चर्चा होईल. ते उद्या त्यांच्याबरोबर समेत सुद्धा आम्ही जाऊ, चर्चा करून काही गोष्टी अशा काही काय अडचण आहे, कशी दूर करता येईल हा प्रयत्न आमचा राहणार आहे. वंचित आमच्याबरोबर राहिली पाहिजे याकरता मनापासून प्रयत्न आमचे आहेत.
माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत, त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांचा आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील भाजप विरोधी मतांची विभागणी टाळण्याकरता मविआनं वंचितला सोबत घेण्याचा निर्णय घेतलाय. पण लोकसभेच्या जागा वाटपावरून वंचित आणि महाविकास आघाडीत जोरदार रस्सीखेच सुरू होती. मविआनं दिलेला चार जागांचा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी फेटाळल्यावर वंचित स्वबळावर लोकसभा लढवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली होती. पण वंचितनं स्वबळावर निवडणूक लढवणं महाविकास आघाडीला परवडणारं नाही, कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या उमेदवारांचा फटका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला बसला होता. तो अनुभव पाहता वंचितच्या नाकदुऱ्या काढण्याची वेळ मविआवर आली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
Shiv Sena नेते shivaji adhalrao patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हेंवर घणाघाती टीका केली. ही सभा अमोल नाही तर अनमोल आहे असं म्हणताच उपस्थितांनी मनापासून दाद दिली. मोदींची लाट असतानाही कोल्हे निवडून आले, पण मतदारसंघातील कामाबाबत कधीही आग्रही नव्हते असं त्यांनी सांगितलं. आता शिवाजीराव आढळराव मोठे उद्योजक आहेत, मात्र त्यांनी जनतेसाठी स्वतःला झोकून दिलंय. या दोघांची तुलना केली तर लक्षात येतं आढळराव हे सरस आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही, आता माझ्या बाबतीत काहींनी भावकीची निवडणूक केली आहे, मी त्यांना बघून घेतोच असंही अजित पवार यांनी ठणकावलं.
असं बघितलं तर आजची ह्या परिसरामध्ये होणारी सभा ही शिरूर लोकसभेसाठी अमोल नाही तर अनमोल आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तिथं वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट काढत बसायचं होतं आणि एकीकडेच म्हणायचं मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो, मी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करतो. अहो दोन हजार बावीसला why I killed Mahatma Gandhi, तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केली ना, हे कसं काय केलं? हे पटलं का तुम्हाला? तुम्ही ती भूमिका केलेली सांगता, ही भूमिका केलेली सांगा, बघू काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतायत का? एक दिवस माझ्याकडे आले आणि म्हणले हे संपलं, कोरोना संपला, आणि मला म्हणले दादा मला राजीनामा द्यायचा. अरे म्हणलं कशाला, लोकांनी पाच वर्ष निवडून दिलं, राजीनामा कुठं द्यायला निघाला? नाही म्हणले आपल्याला जमतच नाही, माझ्या मालिका असतात, माझे चित्रपट असतात, मला प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यामध्ये मला वेळ द्यावा लागतो, मालिकेचं शूटिंग रात्री उशिरापर्यंत चालतं. ही गोष्ट खरी आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं ते फोनवर पण त्यांचा कॉन्टॅक्ट व्हायचा नाही, कारण ते त्यांच्या त्या कामाला जास्तीचं महत्त्व द्यायचे. लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या भागात, ते मी बघतो काय करायचं ते, पण गावकीची पण नाही भावकीची पण नाही.
अखेर आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. शिवसेनेचं धनुष्यबाण सोडून आढळरावांनी घड्याळ हातात बांधलं. यानंतर आढळरावांनी खासदार अमोल कोल्हेंवर टीका केली. बेडूक उड्या कुणी किती मारल्या हे संपूर्ण जनतेला माहीत आहे असा पलटवार त्यांनी कोल्हेंवर केलाय. तर संसद रत्न पुरस्कार हा फसवा असून कोल्हेंनी जनतेची कोणतीही कामं केलेली नाहीत असा आरोपही आढळरावांनी केला.
पक्ष बदलून बेडूक उडी मारलेली नाही आहे. महायुतीची सहमतीचा उमेदवार आहे आणि आज मी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. दोनच पक्ष, राष्ट्रवादी आणि धनुष्यबाण, याच्यापेक्षा माझ्या बेडूक उडी झालेलं नाही. माझ्या मित्राच्या मनसे, मनसेतून शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून अजितदादा पवारांच्या बरोबर दोन दिवस राहिले, सगळं काय त्यांनी तिथं बघितलं आणि पुन्हा इकडं मध्ये मध्ये भाजप हे सगळ्या गोष्टी करत राहील. संसदरत्न पुरस्कार काही संसदेशी संबंधित नाही, सरकारशी संबंधित नाही, कशाशी संबंधित नाही. खाजगी कंपनी दहा बाय दहाच्या कंपनीमध्ये खोलीमध्ये चेन्नईमध्ये बसते आणि ते पुरस्कार वाटतात.
आणि मग असा संसदरत्न संसदरत्न टेऱ्या बडून प्रचार चालू आहे.
शिवाजीराव आढळराव पाटील आणि अजित पवारांनी केलेल्या टीकेला खासदार अमोल कोल्हेंनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिलं. आम्ही त्यांच्यासारखे वारंवार पक्ष बदलणारे नसून आमची निष्ठा अजूनही शरद पवारांवर असल्याचा टोला कोल्हेंनी लगावलाय.
सत्तावीस जूनला भोपाळमधल्या माननीय पंतप्रधानांच्या भाषणानंतर ही उपरती झाली आणि सत्तावीस जूनच्या आधीचा संपूर्ण त्यांचा स्टँड, पब्लिक डोमेनमध्ये असणारी त्यांची सगळी भाषणं आणि आजचं त्यांचं भाषणं आणि त्यांची सगळी विधानं पाहिली तर खरोखर हे आश्चर्य आहे की मग आता हायवेवरच्या युटर्नच्या सिम्बलवरचं सिम्बल बदलून या पद्धतीची भूमिका घेणाऱ्यांचा फोटो लावावा का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात पडतो. ज्यांनी मला उमेदवारी दिली त्यांच्याच बरोबर मी संघर्षाच्या काळात उभा आहे. ज्यांनी मला ही संधी दिली, माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला संसदेत पाठवलं, त्या आदरणीय पवार साहेबांबरोबर मी ठामपणे उभा आहे. मला वाटतं याला निष्ठा असं म्हणतात आणि या निष्ठेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या माणसांच्या मनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
यासोबतच इतरही